नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 मार्च सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच 22 तारखेला हवामान विभागाचे काही इशारे आहेत, सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तसेच आज तर आपण जिल्ह्याचा अंदाज पाहणार आहोत गारपीट कुठे होईल, मात्र उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कोणत्या तालुक्यात गारपीट होईल त्याचा अंदाज देणार आहोत. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ न चुकता पहा सकाळचा. आणि तर जो तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची घंटी दाबून ऑल क्लिक केलं पाहिजे, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर सर्वात प्रथम जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक तापमान अकोला येथे 41.1 अंश सेल्सिअस, सोलापूर 40.8 अंश सेल्सिअस, बीड 40.2 अंश सेल्सिअस, अमरावती 40.2, वर्धा 40.2 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. राज्यात अजूनही तापमान वाढलेलंच आहे. उन्हाचा चटका हा अजून पाहायला मिळतोय. फक्त कोकण किनारपट्टीला पश्चिमेकडून अरबी समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यांमुळे तापमानात घट झालेली आहे. सध्याच्या जर आपण हवामान प्रणाल्या पाहिल्या तर मध्य प्रदेशवरती एक चक्राकार वारे आहेत, राजस्थानवरती चक्राकार वारे आहेत आणि या दोन चक्राकार वाऱ्यांमधून एक कमदाचा पट्टा इकडे पश्चिम बंगालपर्यंत विस्तारला आहे आणि हवेचं जोड क्षेत्र किंवा या ठिकाणी स्थानिक अस्थिरता जी झालेली आहे ती मराठवाडा विदर्भाच्या आसपासच्या भागातून दक्षिणेकडे विस्तारलेली आहे. आणि तुम्ही याच्या आसपासच पाहू शकता की ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि काही ठिकाणी पाऊसही आहे. खास करून मध्य प्रदेशमध्ये तीव्र गडगडाटासह पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यातही पावसाच्या सरी ह्या सक्रिय झाल्यात, त्या दक्षिणेकडे झालेत. तुम्ही पाहू शकता की लातूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस येणारे ढग विकसित झालेले आहेत. बाकीकडे नाशिक, जळगावकडे ढग आहेत पण ते पावसाचे ढग नाही आहेत. त्यानंतर वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूरकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र सध्या तरी त्या ढगांमधून पावसाची शक्यता दिसत नाही. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री कळंब, धाराशिव, रेणापूर, केज, त्यानंतर परळी या तालुक्यांमध्ये पाऊस गडगडाटसह हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच लातूरच्या इतरही ठिकाणी चाकूर असेल किंवा त्याच्या आसपासचे अजून जे काही तालुके असेल शिरूर अनंतपाळ त्याच्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. हाच पाऊस उत्तर पूर्वेकडे सरकत गंगाखेड, पालमच्या आसपास पाऊस होऊ शकतो आज रात्री. नांदेडच्याही काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. तसेच आज रात्री की उद्या पहाटेच्या दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ याही जिल्ह्यांमध्ये आज रात्री उशिरा किंवा पहाटे थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी या पाहायला मिळतील, पण हा पाऊस थोड्या क्षेत्रासाठीच मर्यादित राहील. तसेच इकडे वाशिम, परभणी, हिंगोलीचे राहिलेले भाग असेल, ढगाळ हवामानाचं क्वचित एखाद्या ठिकाणी झाले तर हलके थेंब होतील, विशेष शक्यता नाही. रात्री फक्त ढगाळ वातावरणात जास्त प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळेल. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही. तसेच थोडाफार सोलापूरमध्ये सुद्धा संत अक्कलकोट तालुक्यामध्ये थोड्याफार ढगाळ हवामानासह हलके थेंब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे झालं आज रात्रीसाठीचं. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या आपल्या अंदाजानुसार भंडारा, गोंदिया, नागपूरचे पूर्व भाग, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता दाट आहे. तसेच वर्धा, यवतमाळ, नांदेडचे उत्तरेकडील काय भाग असेल याही ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. आणि स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर लातूर, नांदेडचे राहिलेले भाग, अमरावती, वाशिम, हिंगोलीचे राहिलेले भाग, इकडे परभणी म्हणू शकता, धाराशिवचे काही भाग, स्थानिक पातळीवर जर का ढगनिर्मिती झाली तर थोडाफार प्रमाणात याही जिल्ह्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. पण स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती जर नाही झाली तर विशेष काय पावसाचा अंदाज या देशात या जिल्ह्यांत नाही. तसेच राहिलेल्या भागात जर पाहिलं तर राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज कसल्याही प्रकारचा दिसत नाही. मुख्यत्वे हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. त्यानंतर जर आपण इशारे पाहिले हवामान विभागाचे तर उद्या 21 मार्चसाठी हवामान विभागाने भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या विदर्भातील 5 जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह साधारणतः वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटरपर्यंत जाईल आणि गारपीटही या जिल्ह्यांमध्ये होऊ शकते असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. ऑरेंज अलर्टमध्ये पावसाची शक्यता जवळपास आहेच. तुम्ही तयारी करा आणि तुमचे काही नुकसान असेल त्यापासून वाचवा. तसेच राहिलेला भाग आहे गडचिरोली, नागपूर, अमरावती, वाशिम आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचीच फक्त शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
यानंतर राज्याच्या इतर ठिकाणी मात्र हवामान विभागाने 21 तारखेला पावसाचा कसलाही अंदाज दिलेला नाही. 22 तारखेला जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार 22 तारखेला गोंदिया आणि वर्धा या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह साधारणतः ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गारपीट आणि पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने या दोन जिल्ह्यांना दिलेला आहे. तसेच गडचिरोली असेल, त्यानंतर चंद्रपूर असेल, तिकडे भंडारा, नागपूर, अमरावती, यवतमाळ आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस मेघगर्जनेसह होईल असा येलो अलर्ट दिलेला आहे. तर नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने 22 तारखेला हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये कसल्याही प्रकारचे धोक्याचे इशारे किंवा पावसाचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. हे झालं पावसाचं. आणि तापमान जर पाहिलं तर उद्या विदर्भात पावसाची शक्यता बनते, त्यामुळे विदर्भातील तापमानात घट अपेक्षित आहे. तरीसुद्धा थोडेसे भाग असतील अकोला, वर्धा, नागपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सोलापूर या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी गोंदिया, गडचिरोलीमध्ये तापमान 34 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरेल. चंद्रपूर असेल, भंडारा असेल, अकोला, अमरावतीचे काही उत्तरेतील भाग, मराठवाड्यातील भाग राहिलेले या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास. मध्य महाराष्ट्रातील तापमान हे साधारणतः 36 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान साधारणतः 32 ते 34 अंश सेल्सिअस, किनारपट्टीपासून दूर भागांमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळी आपण तालुकानिहाय अंदाज घेऊयात की नक्की कोणत्या तालुक्यांमध्ये उद्या मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दिसते, त्याचा डिटेल अंदाज पाहूयात. तो अंदाज जर पाहायचा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.